जग आधुनिकतेकडे जात असताना shankarpat सुद्धा याला कसा काय अपवाद राहील? गणेश पळशीकर यांनी shankarpatat आणलेलं आधुनिकता.
तुम्ही तर म्हटलं यावर्षी बाबा जरा हे बदलवलं पहिल्यांदा ते माई पोनगी चार राज्य, पण तुम्ही राजा आधुनिकतेकडे जास्तच चालले का हो काका, चरण काका?
हे गोष्ट खरी आहे राजू.
हो ना.
हो, जसं नवीन नवीन अशीच्या कार्य करते ते.
अरे नवीन नवीन करता करता बायको नाही बदल, ते मोठं का घोर आहे ना.
काय काय
तुमचं ठीक आहे पण जवान दिसते ना माणूस, पहा बरं. हा?
काय सांगता येते का वयात?
नाही हो राजा, मग आपल्या सुनबाईचं कसं होईल?
हा, आता आपल्याला विचार करा लागणार त्या गोष्टीचा.
हो ना, यावर्षी पाय ना बाबा हे बदलवलं नाही, काय म्हणता त्याला, आम्हाला नाव येत नाही त्याचं.
तसं काही नाहीये, पण परंतु असा विषय आहे की बा जसं कलियुगाचं वारं चाललं त्यानुसार बदल होणं बी गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बोल ना.
समजा सगळ्या गोष्टी बदला बदलत करावंच लागणार आहे. जसं कलियुगात ब- बदल होऊ राहिला तसं आपल्याला सुद्धा जसं वारं व्हायला तसं आपल्याला बदल करायचा.
हो हो.
आणि एक सर्वात महत्वाचं असं आहे की बा बदल करणं हे लय मोठं काळाची गरज आहे. जुनी परंपरा चालू ठेवणं, थोडंसं काळानुसार त्याचे बदल झाले, विज्ञान युग आहे, धावतं युग आहे, त्यानुसार आपल्याला सुद्धा बदल करावाच लागणार.
हे म्हटलं घड्याळ राजा तुम्ही यावर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासून पहिल्यांदा कसं होतं, जोडी आली कोणाची आली काय आली कोणाला माहित नाही राहत जाय, पण पारदर्शकता तुम्ही एवढी ठेवली का काय विचारता म्हटलं काही समजतच नाही कोणाला, म्हणजे आपली जोडी किती आली काय आली सर्व लोकांना पटूनच राहिलं.
असं. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की बा मैदानामध्ये पारदर्शकता असणं हे गरजेचं आहे. त्यासाठीच आपण डिजिटल घड्याळ बनवलेलं आहे, खरं सांगायचं म्हणून. आणि कोणाला काही शंका नको, माणूस कुठेही असू द्या, किलोमीटर असू द्या, दोन किलोमीटर बघू द्या, त्याची गाडी काय झालं, काय सेकंद झाले, घड्याळ चालू झालं बंद झालं, हे त्याचे त्याला नजरेला स्वतःच्या नजरेनं खात्री होणार.
दरवर्षी इथं असतातच हे, म्हणजे जे पटातले काही नावं आहेत, दाभाळे, मंडाळे, चरण काका, त्याच्यानंतर गणेश भू, हे असे नाव आहेत. एक जाधव म्हणून आहे, यावर्षी मी जाधवही पाहिला. पण पटात आधुनिकतेकडे जे वळले तुम्ही आणि या पटाला जे आधुनिकता दिली, बरं इथं नामांकित जोड्या कोणत्या आल्या, बैल कोणत्या आले?
नामांकित जोड्या आता हिंगोलीचा सर्जा आलेला आहे, त्यानंतर संभाजीनगरचा लाडक्या आलेला आहे, पुन्हा मध्य प्रदेशकरांच्या बी बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे, रामप्रसादजी राठोड, असे बरेचसे नामवंत गाड्या आलेल्या आहे. हिंद केसरी गाड्या माल- गाडा मालक आलेले, हिंद केसरी बैल आलेले, तसे पुणे जिल्ह्यातून सुद्धा बरेचसे गाडा मालक आलेले, आमचे अं, खुराडे साहेब आळंदीकर हे सुद्धा या मैदानात उपस्थित झालेले आहे.
हो, हे पट लागला म्हणजे घरी गमतच नशी.
नाही, मैदान सुरू झालं म्हणजे विशेष नाही, काही काम असो या नसो मै- मैदानात उभं राहायचं.
बरं आमची सुनबाई काही म्हणत नाही का बा तुम्ही घरी थांबत नाही मग पटारात जाता?
नाही, तसं काही नाही. त्यांना माहिती आहे की बुवा हे सर्व बचपनापासून त्यांचा नाद रागा रागात मुरलेला आहे, ते काही केलं तरी आवरत नाही.
पाटील कराळे, तालेगाव, तालुका हिंगोली याचा सर्जा आणि सोबत नितू पाटील तिवारी यवतमाळकरांचा शिव सुटण्या साडे सात आलेला. मैदान वेग बंद होणार आहे.